अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी परिवार. तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पूर्वपुण्य होत्या गाठी तेव्हाच झाल्या स्वामीराज भेटी. याचा अर्थ असा की आपण जर आज स्वामींच्या सेवेत असो तर ही आपली मागील जन्माची काहीतरी पुण्याईच असते मित्रांनो. आज आपण स्वामींच्या सेवेत येतो, त्यांच्या सानिध्यात येतो, त्यांच्यासमोर बसतो, ही काही साधी सोपी गोष्ट नाही आहे. यासाठीच आपली मागील जन्माची पुण्याई असावी लागते. स्वामींच्या आज्ञेशिवाय झाडाचं पान देखील हलू शकत नाही. आपण तर साधी माणसं आहोत. म्हणून आपल्याकडे असलेल्या गोष्टीचा आणि स्वामी सेवेचा कधीच अहंकार बाळगू नका. निस्वार्थ स्वामींची सेवा करा, नामस्मरण करा. अडचणीत असाल तर स्वामीच तुम्हाला अडचणीतून बाहेर काढतील. संकटं येतील जातील, पण त्या संकटांना लढण्याची ताकद ही फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराजच देतात. म्हणून सेवेचा कधीच अहंकार बाळगू नका. आपलं नशीब किती चांगलं की आज आपण स्वामींच्या सेवेत आहोत. स्वामींनी आपल्याला सेवेसाठी निवडलं आहे. त्यामुळे निस्वार्थ भावनेने स्वामींची सेवा करा. स्वामींच्या नामस्मरणामध्ये प्रचंड ताकद आहे. तुमच्यासाठी अशक्य असलेली गोष्टसुद्धा स्वामींसाठी ती शक्य आहे. फक्त आपली सेवा आणि आपला भाव हा निस्वार्थ पाहिजे. श्री स्वामी समर्थ.